नमो शेतकरी योजनेबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंधरा हजार रुपये इथं जमा होणार आहे. तर देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा, आता शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये इथं मिळणार आहे, जे की नमो शेतकरी योजनेमध्ये त्यांच्या निधीमध्ये ते वाढ करण्यात आलेली आहेत. तर आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंधरा हजार रुपये इथं डी बी टीच्या माध्यमातून या तारखेपासून या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. तर त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की नमोचे तीन हजार रुपये जे की निधीमध्ये इथं वाढ करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे पी एम किसान योजनेबद्दल सुद्धा लवकरच आपल्या चॅनलला अपडेट येईल. त्यानंतर पी एम किसान व नमो शेतकरीचे पैसे कधी जमा होतील यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. सर्वप्रथम तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला पी एफ एम एस टाकायचं आहे. सर्चवरती क्लिक करायचं आहे, थोडं खाली यायचं आहे. तर इथं तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथून तुम्हाला चेक करता येणार आहे तुमच्या यादीमध्ये नाव आहे की नाही, पेमेंट आहे की नाही, सर्व डिटेलमध्ये माहिती तुम्ही इथून चेक करू शकता. तर आपण होमवरती क्लिक करून घेऊया. होमवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं जे काही तुम्हाला डॅशबोर्ड दिसेल, या एरोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला यायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला दिसेल पेमेंट स्टेटस. तर इथं आपल्याला खाली यायचं आहे डी बी टीवरती. डी बी टीवरती आल्यानंतर डी बी टी यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यामधून तुम्हाला आता योजना सिलेक्ट करायची आहे. तुमचे पी एम किसान असेल, नमो शेतकरी असेल, तर इथं नमो शेतकरी आपल्या इथं दोन नंबरला जे काही तीन चार नंबरला आलेला आहे, तर मी यावरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन I D टाकायचं आहे. तर ॲप्लिकेशन I D टाकून तुम्हाला ह्या जो कॅप्चा आहे तो टाकायचा आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर तुमचं नाव आहे की नाही ते तुम्हाला दाखवेल, ॲक्टिव्ह आहे की नाही ते तुम्हाला ते दाखवेल. ॲप्लिकेशन म्हणजे तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबरसुद्धा इथून टाकून चेक करू शकता. तर रजिस्ट्रेशन नंबर कशा पद्धतीने काढायचा आहे ते सांगून देतो तुम्हाला. तर इथं तुम्हाला डिटेल्स जे आहे इथं नमो शेतकरीची इथं टाकायची आहे. तर इथं आल्यानंतर इथून सुद्धा तुम्ही स्टेटस चेक करू शकता. त्यासाठी तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, आधार गेट आधार ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं आपण आपला मोबाईल नंबर आणि कॅप्चा टाकून घेऊया. तर इथून सुद्धा तुम्हाला कळून जाईल की तुमच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते आता निधीमध्ये वाढ झालेली आहे. तर वरती मी माझा मोबाईल नंबर टाकून घेत आहे. त्याचप्रमाणे तुम्ही फार्मर I D टाकूनसुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर इथं रजिस्ट्रेशनवरती क्लिक करून तर आता आपण मोबाईल नंबर टाकून घेऊ.
ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर ओ टी पी इथं सेंड झालेला आहे. ओ टी पीसाठी थोडा वेट. तर ओ टी पीसुद्धा आपल्याला आलेला आहे. तर मी तर कॉपी, त्यानंतर इथं ओकेवरती क्लिक करून ओ टी पी टाकून घेत आहे. ओ टी पी आपण टाकलेला आहे. गेट डाटा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपला O T P verified successfully दाखवेल. त्यावरती ओकेवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता तुमचं स्टेटस ॲक्टिव्ह दिसत असेल तर तुम्हालासुद्धा निधीमध्ये वाढ करून इथं मिळणार आहे, जी की पंधरा हजार रुपये आता तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. तर सर्व शेतकरी बांधवांनी इथून लवकरात लवकर तुम्ही नमो शेतकरीच्या ऑफिशियल पेजवरती येऊन लॉग इन करून चेक करायचं आहे, तुमचं लॉग इन होते की नाही. जर तुम्हाला नमो शेतकरीचा एक इन्स्टॉलमेंट जर अधिक मिळत नसेल तर मी आता प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर इथं तुम्हाला येसचं ऑप्शन इथं आलेलं आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी इथं चेक करून घ्या. त्यानंतर इथं खाली इन्स्टॉलमेंट दाखवेल. त्यानंतर इथं रिजेक्ट जर झालेलं असेल तर ते चेक करून घ्या. तुमचं ओके आहे म्हणजे येस दाखवत आहे. त्यानंतर इथं पेमेंट जे की बँक स्टेटस आहे ते सुद्धा सक्सेस आहे, ई के वाय सी. त्यानंतर इथं तुम्हाला जर जे काही रिझन आहे, if reason जे की इथं जर रिजेक्ट दाखवत असेल, काही ऑप्शन दाखवत असेल तर त्यावरती तुम्हाला काय करायला पाहिजे, जे की इन्स्टॉलमेंट खाली इथं जमा झालेली असेल तुमच्या डी बी टी खात्यामध्ये. आता तुम्ही इथून पहिले तुम्ही इथून चेक करून घ्या. पहिले जे इथं खातं आहे ते एअरटेलचं होतं, म्हणजे एअरटेलला खातं डी बी टी लिंक होतं. त्यानंतर इथं जे की तुम्हाला सहा इन्स्टॉलमेंट, त्यानंतर याचा जो सहावा इन्स्टॉलमेंट आहे ते स्टेट बँकेत जमा झाला, म्हणजे याचं जे काही डी बी टी लिंक होतं ते स्टेट बँकला डी बी टी लिंक झालं. तर अशा पद्धतीने तुमचं डी बी टी कोणत्या बँक पासबुकला लिंक आहे ते सुद्धा तुम्हाला चेक करणे आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही इथून चेक करू शकता. त्यानंतर पी एफ एम एस या ऑफिशियल पेजवरती जाऊन तिथूनसुद्धा तुम्हाला स्टेटस चेक करता येईल, ॲक्टिव्ह आहे की इनॅक्टिव्ह आहे. इनॅक्टिव्ह जर असेल तर तुम्हाला त्याचे पैसे इथं मिळणार नाही. तर सर्व शेतकरी बांधवांनी याची नोंद घ्यायची आहे. तर इथून लवकरात लवकर तुम्ही चेक करून घ्या. तर अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आता नमो शेतकरीच्या निधीमध्ये जे काही वाढ करण्यात आलेली आहे तर एकूण तीन हजार रुपये वाढ करण्यात आलेली आहे. तर आता तुमच्या खात्यामध्ये सुद्धा पंधरा हजार रुपये इथे डायरेक्ट जमा केले जातील. Thank you.